नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं. आणि आज परत एकदा मी नवीन एक व्लॉग घेऊन आलो आहे. आणि आजचा प्लॅन म्हणजे आज बराच आउट ऑफ गोवाचा प्लॅन झाला आहे. तो म्हणजे आम्ही चाललो आहे ते महाराष्ट्रात. आणि तुम्हाला माहीतच असेल, महाराष्ट्रातलं प्रसिद्ध मंदिर आहे ते म्हणजे शिर्डीचं साईबाबा मंदिर. आणि आज आम्ही तिकडंच चाललो आहे शिर्डी साईबाबा मंदिरात. आणि आता संध्याकाळी 5 वाजता बस आहे, ती म्हणजे कदंबा महामंडळाची. 5 वाजता बरोबर मडगाव बसस्टँडवरून सुटते आणि वाया पणजी मार्गे तशी जाणार आहे. आणि माझ्याबरोबर कोण कोण येणार आहे ते आता तुम्हाला पुढं कळेलच. सो हा जो व्लॉग असणार आहे तो खूपच नेक्स्ट लेवल होणार आहे सारखा. सो शेवटपर्यंत बघायला विसरू नका हा व्लॉग. आणि वाजले 2:35 झाले इथून. सो असं बराचसा टाईम आहे. सो चला तर मंडळी, निघूया आता. तर मंडळी हे बघा, माझ्यासोबत येत आहे माझा भाई मिस्टर अभिषेक बॉय. आणि बघा इकडं आता मी इकडं ही बॅग घेतली आहे आणि याच्या जरा कमरेत आलाय म्हणे.
हो.
आणि सगळा लोड आता माझ्यावरच घालणार.
आणि उकलायचा बॅग आम्ही फक्त असं जाणार.
आणि बघा किती बारीकसंच कॅरी केलंय ते. चला बाबा बघा मला सोडत आहे काकाच्या घरी. तिकडं वल्लभ पण येणार आहे आमच्यासोबत. तर हे बघा इकडं आता कार आम्ही बाहेर काढले.
चला.
आता घालूया इकडं बॅगा. ही एक बॅग आहे आणि मी एक पाठीमागे लावले, सो ती एक घेतले. होय होय. आणि इकडं बघा, आणि इकडं गणपतीला घालूया फूल, घातलाय फूल. होय होय, आजी बरं आहे तो बरं. Tata bye bye. Yes.
चला,
So
बरं, बाय बाय.
सोडून एकामेका जायचं नाही आणि खाताना हात धुवून खायचं.
हा. हा.
हा, हात धुतल्याशिवाय खायचं नाही.
सो चला तर मंडळी, मी निघतोय आता, 2:45 झाले. चला तर मग पुढंच भेटतो तुम्हाला. तर मंडळी आता फायनली आता मी पोहोचलेलो आहे इकडं वल्लभच्या घरी. आणि बघा इकडं आता वल्लभ आपलं सामान घालत आहे. काय काय घेतलं रे बॅग?
बॅग एक बारीकसो घेतलाय बघ छोटासा आणि तुमचा.
येस. आणि आता आम्ही त्यांचीच गाडी घेऊन जाणार आहेत. आणि हे बघा आम्ही कधी निघू, पाऊस आहेच बघा आम्ही जायच्या वेळी. सो चला
आता आमची बस येणार ती म्हणजे मडगावला बस स्टँडवर.
5 वाजता.
हा.
सो अजून वेळ आहे, 2:45 झाले, अजून बराचसा वेळ आहे नाही रे.
सुशेगाद येऊया.
सो आणि हा पहिल्यांदा ट्रॅव्हल करत आहे आमच्यासोबत, आणि ते म्हणजे सुद्धा बसमधून स्लीपर.
येस,
सो फुल मजा येणार आहे. सो या बरं.
एक्सपिरियन्स मग बघूया, मग पुढे एक्सप्लेन करायचा.
हो, Yes yes. So मंडळी चला तर आता आम्ही निघतोय. Let's go.
तर मंडळी, आता आम्ही पोहोचलेलो आहे इकडं मडगावला. बरोबर वाजले 3:45 होत आले आणि आता मी चहा घ्यायला आलोय ते म्हणजे इकडं तातोमध्ये. मी पहिल्यांदाच आलोय. सो यांची टेस्ट कशी आहे ती बघूया तातोची. आणि इकडं दिलंय बघा स्पेशल काय काय आज आहे ते. सो चला तर मंडळी. तर बघा, इकडं आता मागवलं आहे ते म्हणजे इकडं पुरी भाजी मागवली आहे, त्यानंतर इकडं मिरच्यासुद्धा मागवल्या आहे आणि चहा पण सांगितलेला आहे. आणि आता इकडं खातात आम्ही इकडं पुरी भाजी गरमागरम सामकी आहे, एक नंबर टेस्ट आहे सारखी, अशी रूस आल्या खायची. आणि आता बघा, फायनली इकडं सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे. आता आम्ही चहा पित आहोत सगळेजण. चहाची टेस्ट तर एक उत्तम आहे सारखी. तर मंडळी, आता आम्ही पोहोचलेलो आहे मडगाव बस स्टँडवर आणि टाइम झाला आहे तो हे बघा 4:30 झाली. आणि बघा, इकडे आता आम्ही बॅग गाडीतून काढलेली आहे आणि इकडे आहे बस डेपो आणि इकडून आता ती या इकडे स्टँडला लागणार आहे बस. सो चला मंडळी.
हे तुझं काम, माझं नाही.
हे बघा मंडळी, याचं तर असंच आहे शेवटी.
आमचं बघा एकच बॅग.
सो चला तर मंडळी, तिकडे जाऊया त्या स्टँडला.
किती असे कपडे घेतलाय तुम्ही?
कपडे काय, कपड्याचं टेन्शन नाही.
पावसाचं टेन्शन. बघा, बस एक खाली इकडे बघा, वाया पणजी बघा, पाठून पाठून बघा, हे रस्त्याने येणार आहे बघा.
कुठं रे? हा.
बघा.
हे बघा मंडळी, फायनली आता तिकडे लागणार आहे ही बस Madgao to Shirdi जाणारी.
या.
सो चला तर.
तर काय, फायनली बस इथे लागलेली आहे आणि चला आता दाखव रे तिकीट तुझ्याकडे.
तिकीट आहे माझ्याकडे, दाखवूया बरं. ए, बोर्ड दाखव सारखा तो.
ही बघा, ही बस आहे कदंबा स्लीपर AC. So आता बघूया. अरे, बॅग तुझी घेऊन जाणार हा कोणी? इथे ठेवतो ती. आम्ही त्यांना तिकीट दाखवलेलं आणि आता भितर जात आहे आम्ही.
आणि पाहू शकता
हे बघा, कॅबिन ड्रायव्हर आणि
नंबर किती आहे तो बघ.
हे बघा, असं आहे.
सीट कुठला आमचा? बेस्ट आहे बरं. सीट कुठला?
L4, L4, L7, L8.
मागे उरला.
L4 अबा इथेच.
L4.
कुठं रे?
हा बघ, L4.
हा बा इथे तुझा हा.
हा हा.
तर काय, फायनली आता याची सीट मिळालेलं आहे.
बरे हा, बरे करून तुला.
हा हा, आणि आमची इथे आहे, माझी आणि दादाची.
L7 आणि L8 मंडळी.
बरं, Yes yes, thank you. तर काय ती बघा, इथे आमची सीट आहे दोन.
खाली खाली.
होय.
तर मंडळी, आता फायनली बस सुटलेली आहे मडगाववरून. करेक्ट हे बघा, 5ला 5 मिनिटं आहे. हे बघा, इकडून बस स्टँडवरून सुटलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता इकडे आता अशी ही स्लीपर बस आहे आणि पूर्ण ही AC बस आहे.
हो.
आणि बघा, इकडे आमचा वल्लभभाई इकडं झोपलेला आहे मस्तपैकी.
हा बघा,
आणि हे बघा, इकडं हे आहे ते चार्जिंग पॉइंट्स आहे. आणि इकडं हे बघा,
AC events आहे. परत रीडिंग लॅम्प दिले आहे. खूप बरी सोय केलेली आहे.
फक्त मला आणखी एक जरा म्हणतात ते हा डिसएडव्हान्टेज म्हणजे इकडं आता बाटली ठेवायला जागा नाही इकडं.
डिसएडव्हान्टेजेस.
तो एक
आणि दुसरं म्हणजे इथे बसतो ना तेव्हा कम्फर्टेबल होत नाही, कंबर तुमची दुखू शकते.
हो. सो पुढचं कसं कसं काय बघा, बाहेरचा व्ह्यू असा आहे.
बाहेर व्ह्यू बघा.
आता सध्या कडक ऊन आहे, मग जरा जरा संध्याकाळ होणार तेव्हा आणखी छान येणार आहे. सो पुढचा व्ह्यू जो आहे तो तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेन मी आणि पुन्हा कसं कसं काय काय होणार आहे ते सुद्धा पाहायला मिळणार आहे.
हे घड्याळ लागलेली आहे जरा.
फुल पुरी भाजी खाऊन टामटूम झालेला आहे आमचा.
इकडे वरती सुद्धा सीट आहे बघा.
आणि इथे आमची जर्नीची स्टार्ट झालेली आहे.
हो.
मी इकडे येतो जरा, पण अजून बस मध्ये कोण नाही, आम्ही चारच जण कोणतरी आहे.
या या,
आणि इथून आता मडगावरून सुटली आहे ती नेक्स्ट स्टॉप आहे पणजीला आणि पणजीपासून पुढे जाणार आहे ते तशी पेडणे वाया कोल्हापूर. सो मंडळी, चला तर निघूया आता. तर मंडळी, आता वाजलेले 8ला 10 मिनिटं आहे आणि बघा इकडं आता आम्ही खात आहोत. म्हणजे घराकडून आजीनं आम्हाला दिलेलं चपाती आणि इकडं बघा सालाद आहे.
बरं झालं आणलं म्हणून,
सलाद A1,
हा,
कारण
A1 salad.
आणि आता आणलं म्हणून बरं आलं आम्ही, कारण आता मध्ये स्टॉप नाही, आता बद्दल 9 वाजता मी स्टॉप घेईल असं वाटतंय मला. हे मगाशी आम्ही मगाशी खाल्लेला तितकंच.
गर्दी आहे जरा.
सो आता आम्ही इकडे आता खाऊन घेतो आणि नंतर भेटू.
मस्त आलाय सलाद, एक नंबर.
तर मंडळी, आता वाजलेले 8 आणि इकडे आता जेवणासाठी स्टॉप घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता इकडं सगळ्या या बाहेर जाणाऱ्या बसी इकडं थांबलेल्या आहे, पाहू शकता तुम्ही इकडं. आणि हे इकडं साई प्रसाद हॉटेल आहे. पोहोचलेलो आहे आम्ही इकडं झरपला. हे बघा, इकडं आता आम्ही जेवणासाठी थांबलोय. आता बघूया आम्ही आता मग अशी आम्ही खाल्लेलं. सो आता आम्ही इकडं पार्सल बी करून घेऊ. नाही रे, पार्सल घेऊया. नाही रे, पार्सल बघूया काय आम्हाला भेटेल ते बघतो आम्ही इकडं आणि मग सांगतो तुम्हाला.
हा काय घेणार?
चला तर मग. तर मंडळी, आता आम्ही इकडं ऑर्डर दिलेली आहे व्हेज पुलाव आणि एक व्हेज बिर्याणी. आणि आता तो 10-15 मिनटात येईल असं सांगितलं आहे. सो आम्ही आता वाट बघतोय. आणि काय म्हणायचं तर मंडळ
आणि अशी मजा झाली की आत्ताच आम्ही गाडीमध्ये आधी जे दिलेलं ते खाल्लं आणि इतक्यात आज स्टॉप आला.
इतक्यात हा स्टॉप आला. सो आता मी ते पार्सलच करणार आहे आणि आता मध्ये कुठं 9:30-10 वाजेपर्यंत आम्ही खाणार आहोत. मग आता डायरेक्ट स्टॉप असणार आहे तो डायरेक्ट कोल्हापूरला असणार आहे मध्ये स्टॉप. सो असं असणार आहे. सो चला तर मग. तर आता बघा परत निघालो आहे मी आणि आता मी जरा पुढं आलेलो आणि बघा असं दिसतंय पुढून. आणि हा 4 लेन हायवे आहे आणि आता डायरेक्टली स्टॉप असणार आहे तो कोल्हापूरला असणार आहे. सो थोड्याच वेळात आम्ही आता कोल्हापूरला पोचणार आहोत. सो बघूया कसं काय ते. चला, आता वाजले 10 वाजून 10 मिनटं. सो आता काय करूया, जेवूया मरे.
हो, आम्ही पार्सल घेतलेलं ते आता.
वल्लभ, चल जेवूया.
हो. येतो एकच मिनिट.
ये. सो चला तर मंडळी, आता आम्ही इकडं जेवून घेतो. चला तर. तर मंडळी, हे बघा इकडं आता आम्ही खायला सुरुवात केलेली आहे.
स्मोकी फ्लेवर आहे.
काय बिर्याणी बिर्याणी घेतली आहे बघा इकडे आणि मी व्हेज पुलाव. कसं आहे रे?
बरं आहे, स्मोकी फ्लेवर बेस्ट आहे. एक नंबर. रात्रीचे बघा किती वाजले ते, 10:17.
10. <laughs>
आणि ते बसमध्ये घराकडे बसल्यासारखं आम्ही खातात. पार्सल घेतलेलं होतं तेव्हा मग अशी.
सो मंडळी, चला खाऊन घेऊया.
पुरी बेस्ट आहे नाही रे? कसं आहे रे पुलाव?
एक number.
The next day.
तर मंडळी, आता आम्ही पुण्याच्या जरा पुढं पोहोचलेलो आहोत आणि शिर्डी तर थोडंच किलोमीटर राहिलेलं आहे. आणि इकडं आता आम्ही चहासाठी इकडं स्टॉप घेतला आहे. हे बघा इकडं कदंबा इकडं थांबलेली आहे आणि हे इकडं हॉटेल आहे. वाजलेले आहे 7:15 बरोबर आणि सगळ्यांचं गुड मॉर्निंग झालेलं आहे.
Good morning guys.
Vallabh, good morning.
Morning.
So आता डायरेक्ट शिर्डीवर आहे.
सुप्रभात. शिर्डी डायरेक्ट.
ऑलमोस्ट किती वाजेपर्यंत पोहोचणार आम्ही?
9 वाजेपर्यंत तरी ते म्हणतात, आता बघूया किती.
9 9.
हो, आणि इकडं ऊन बघा, 7:15 म्हणजे ऊन एकदम कडक आलेलं आहे सारखं.
तुला डार्क आलाय.
आणि हे बघा, हे असं आहे इकडं हॉटेल. सो इकडं आम्ही चहा बी पितो आणि मग तुम्हाला भेटतो. चला तर.
तर काय फायनली आम्ही पोहोचलेलो आहे शिर्डी आणि आता आम्ही बॅग पण घेतलेला आहे. आणि आता टाइम बघा, 10ला 10 मिनिटं आहे. घेतलाय. आणि इथे रूम माझ्यासाठी सगळेजण मागे येतात फक्त परत परत नाही.
हा तो टॅक्सी मातशे बघूया रा सुशेगाद बेस्टेच मागा लागतात.
बस स्टँड दाखवलंय तू.
तर काय हे बघा शिर्डी पूर्ण असं आणि इथे बस थांबतात. हे बघा आणि एक बस आलेली आहे आणि दादा इथे बघत आहे आमचं हॉटेल कुठे आहे ते.
परत दोन जायचे म्हणून बस.
हा तर काय हे बघा आता आम्ही चाललोय ते म्हणजे हॉटेलकडे. नाही चालायची, नाही चालायची. काय आता आम्ही इथे आलेलो ते म्हणजे हॉटेल साईनंदा आणि आम्ही इथे आधीच त्यांना कॉल करून बुक केलेलं, पण आता त्यांच्याकडून तो माणूस यायचा आहे, सो टाइम काढत आहे. आणि जरा सर्व्हिस आम्हाला जरा हे दिसली किती वेळ काढतायत. आम्ही इथे तटून राहिले सामके. तर बघूया आता कोण येतो आणि कधी येतो ते. काय कोणते आलेले आहे बघा आणि आम्हाला इकडून तिकडे नाचवत आहे. आणि आता आमचं हे हॉटेल वाटतं, हे बघा. चला बघूया आता कसं आहे तो रूम. मेरे वल्लभ भाई हे बघूया.
तर म्हणजे आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे रूमवर आणि हा बघा तुम्ही पाहू शकता हा छोटासाच रूम आम्ही इकडे बुक केला आहे, कारण आम्ही आज सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आम्ही राहणार आहोत इकडे आणि मग संध्याकाळी चेकआउट करणार आहेत. सो त्याच्यामुळे हा आम्ही बारीकसाच रूम बुक केला. सो आजचा मी व्हिडिओ इथंच एंड करतो आणि आता मी जरा आंघोळ करायला जातो आहे. सो पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पुढं कळेल आम्ही कुठं कुठं काय काय करणार आहेत ते. सो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs. Bye bye.